मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, या विज्ञान युगामध्ये, धावत्या युगामध्ये आज मिनटा मिनटाला जसं जग बदलत आहे, सेकंदागणित, मी तर मिनिट म्हणाल, सेकंदागणित आपलं जग बदलत आहे. तर ते सेकंदागणित आपल्याला बदलायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला फास्ट व्यवसाय कोणता करता येईल आणि जास्तीत जास्त पैसे कसे कमावता येईल. तर नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर मित्रांनो बघा, आपल्या चॅनलवरती कंटिन्यू डिजिटल रिलेटेड व्हिडिओ असतात, मोटिवेशनल व्हिडिओ असतात किंवा जर आपल्याला व्यवसाय वाढीसाठी नेमकं काय फायद्याचं होईल, आपण नेमकं काय केलं पाहिजे, हे सगळे कंटिन्यू व्हिडिओ मी टाकत असते. पाठीमागेच आपला एक कोर्स झालेला ग्राफिक डिझायनिंगचा, फ्रीमध्ये मी शिकवलं होतं. कमीत कमी 15 ते 3 आठवडे कंटिन्यू त्याचेच व्हिडिओ मी टाकत होते. आजचा व्हिडिओ हा आपला मोटिवेशनल व्हिडिओ आहे. तर बघा, जो आता सपोज आपल्याला कुठलाही व्यवसाय करायचं म्हटलं तर त्या व्यवसायाचं सगळ्यात प्रथम आपण नॉलेज घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण मार्केटिंगचे काय स्टेप्स यूज करणार आहे, मार्केटिंगमध्ये आपण कसं त्याला फॉलो करणार आहे, कसं घेऊन जाणार आहे किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन त्याच्यामधून आपल्याला बेनिफिट कसं मिळेल, तर याच्यावरती सगळ्यात प्रथम आपण अभ्यास केला पाहिजे. आणि त्याच्यामधून आपल्याला की जास्त इन्कम येण्याचा जो काही सोर्स राहील तो कसा असेल, तर याच्यावरतीच आपण आजचा विषय मांडणार आहे. तर बघा, आता जेव्हा जेव्हा मी मार्केटमध्ये फिरते त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलेलं आहे की आपण जर फूडचा व्यवसाय केला तर फूडचा व्यवसाय खूपच फास्ट गतीने चालतो. मग त्या फूडच्या व्यवसायाला आपल्याला जास्त मार्केटिंगची पण गरज नसते. आणि पण हा त्याला जर आपल्याला जर तो व्यवसाय चालू करायचा असेल तर असं नाही की तो कुठेही चालू केला आणि कुठेही आपण जर म्हटलं तर मार्केटिंग मिळेल, तर असं नसतं मित्रांनो. बघा, जिथे मार्केट लेवल असते, जिथं मार्केटची लाईन आहे, तिथे जर आपण हा व्यवसाय चालू केला तर तिथे चांगलाच आपल्याला त्याचा इन्कम सोर्स मिळतो आणि त्याच्या माध्यमातून आपण चांगले पैसेही कमवू शकतो. तर आपण जर कुठे मार्केटमध्ये म्हणजे जिथं जास्त गर्दी असते, जिथं लोकांची जास्त जाई असते, अशा ठिकाणी जर आपण पुढचा व्यवसाय चालू केला तर त्याला नक्कीच प्राधान्य मिळते आणि चांगलं त्याच्यामध्ये इन्कम पण आपल्याला मिळते. तर आपण त्याच्यासाठी सगळ्यात प्रथम आपण पहिलं नियोजन करायचं. जर आपण पुढचा व्यवसाय करतोय तर पुढचा व्यवसाय करतोय, पण त्या पुढच्या व्यवसायासाठी आपल्याला नेमकं काय काय पाहिजे असतं, पुढचं लायसन हवं असतं, त्याच्यानंतर आपल्याला जागा हवी असते. जर आपण अगदी फुटपाथला जरी करत असेल तिथंही चांगला रिझल्ट मिळतो. मी असं म्हणणार नाही की तुम्ही शून्यातून सुरुवात करताय मग तुम्ही मोठं कुठंतरी हॉटेलच घ्या, चांगलं मोठं गाळाच घ्या, दुकानच घ्या, तिकडेच टाका, तर असं बिलकुल करू नका. आपण आपल्या परिस्थितीनुसार राहिलं पाहिजे की जशी आपली परिस्थिती असेल तसंच आपण पुढे गेलं पाहिजे. त्याच्यामधूनच आपल्याला जे चांगलीच इन्कम त्याच्यामधून मिळायला सुरुवात होते. जर आपण अगदी फुटपाथपासून सुरुवात केली तर पुढे जाता जाता आपल्याला त्याची दुकानामध्ये पण आपण कन्वर्जन आपलं स्वतःचं करू शकतो आणि त्याच्यानंतर पण आपल्याला म्हणजे चांगल्या पद्धतीने जर आपण त्याला जसं आपण म्हणतो की मेंटेन करेल किंवा वाढवण्याचा प्रयत्न करेल तर त्या पद्धतीने ते वाढत वाढत जातं. तर आता त्याच्यासाठी आपल्याला फूड लायसन हे गरजेचंच असतं. त्याच्यानंतर जागेचं असं काही नाही की ती शॉप वगैरे काही असावं, तुम्ही अगदी फुटपाथलाही चालू करा. मेनू तुम्ही ठरवा की जर सपोज आता ही जी गर्दी आहे, ही जी गर्दी होते ही कुठल्या लेवलला होते, म्हणजे नेमकी भाजीसाठी होते की फूडसाठी होते की कुठलं फूड आहे, इडली डोसा किंवा चायनीज. आजकाल कसं की माहिती आहे का, चायनीज आयटम खूप चालतात, प्रत्येकाला चायनीज खायचं असतं फास्ट फूडमध्ये आणि फास्ट फूड हे जास्त चालत असतं. त्याच्यामुळे ते जरी तुम्ही केलं ना तरी खूप चांगल्या पद्धतीने अगदी A1 क्वालिटीचं घरी सगळं त्याचं जे काही साहित्य असतं, जे काही सामुग्री असते ते जर सगळं घरीच आपण केलं तर त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला रिझल्ट मिळतो. आणि टेस्ट ही असावी, चांगलीच असावी, कमीत कमी आपल्याला त्याला आपल्याला स्वतःलाच ते आलं पाहिजे. जर आपल्याला स्वतःला येत असेल तरच आपण ते लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने घेऊन जात असतो. आणि जर आपल्यालाच येत नसेल, आपण मिरची टाकली नमक नाही टाकलं, नमक टाकलं ना हळदी नाही टाकली, मसाला नाही टाकला, तर असं करू नका मित्रांनो. जर तुम्हाला पुढचाच व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच करा, पण तुम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन करून करा की जेणेकरून आपल्याला मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर कुठे ना कुठेतरी चांगला वाव मिळेल आणि आपल्याला चांगला बिझनेस मिळेल. तर हाच बिझनेस आपल्याला जर वाढवायचा असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने पण वाढवू शकतो की ॲज अ डिजिटल मार्केटिंग म्हणा, इंस्टाग्राम फेसबुक मार्केटिंग म्हणा किंवा आपल्या एरियातले ग्रुप म्हणा, जे काही फेसबुकचे ग्रुप असतात, व्हॉट्सअपचे ग्रुप असतात, या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो. तर बघा, तुम्हाला जर व्हॉट्सअपला किंवा इंस्टाग्राम फेसबुकला जर सोशल मीडियावरती मार्केटिंग करायचं असेल तर आपल्याकडे ग्राफिक डिझायनिंगचे वगैरे कोर्स मी ऑलरेडी फ्रीमध्येच टाकलेले आहे. राहिला विषय स्पॉन्सर ॲडचा, तर तुम्ही स्पॉन्सर ॲड शिकूनही तुम्ही अगदी ऑनलाईन ऑर्डरी तुमच्या आजूबाजूच्या घेऊ शकता. अगदी व्हॉट्सअपवरती त्याचे नंबर येतात, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना जी सर्व्हिस हवी ती सर्व्हिस आपण घरबसल्या देऊ शकतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्यवसाय कोणताही करा, फूडचा करा, ज्वेलरीचा करा किंवा मग तुम्ही सोशल मीडियावरती करा आणि तुम्हाला अगदी काहीच भांडवलच नाही टाकायचं, तर एकदम साधा सिंपल आपल्याकडे डिजिटल मार्केटिंगचा जो सोशल मीडियाचा जो कोर्स आहे तो कोर्स करा, स्वतःचा बिझनेस स्वतः करा, स्वतः जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जात जा आणि त्याच्यामधून कुठे ना कुठेतरी चांगला बेनिफिट मिळवा मित्रांनो.
तर मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्ही पुढचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू शकता. तुमचा बचत गट असो किंवा 2-3 महिला मिळून करत आहेत किंवा तुम्ही पार्टनरशिपमध्ये करत आहे, सगळ्यात बेस्ट तुम्ही सेपरेट करू शकता जर तुमच्याकडं तसं भांडवल असेल तर. तर मित्रांनो बघा, अशाच पद्धतीने तुम्ही कुठेतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला बिझनेस घेऊन. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद आणि नसेल केलं तर नक्की करा. बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे जे जे व्हिडिओ मी टाकणार आहे ते ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.